वांद्रापाडा वार्ड क्रमांक 19 मध्ये जागोजागी सीसीटीव्ही. रविवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी अंबरनाथ पश्चिम वांद्रापाडा विभाग क्रमांक 19 येथील समाजसेवक श्री संदीप जमदरे व ज्योत्स्ना जमदरे यांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शिवसेनेचे समाजसेवक संदीप जमदरे हे अनेक उपक्रम नागरिकांसाठी राबवित असतात. वांद्रापाडा वार्ड क्रमांक 19 मध्ये मागील वर्षापासून घरफोडी व चोरी सतत होत असल्यामुळे संपूर्ण वॉर्डामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावण्याचा उपक्रम काल राबवण्यात आला. तसेच 2500 वोटिंग कार्ड तयार करून नागरिकांच्या घरोघरी पोहोचविले व लाडकी बहीण योजनेचे फॉर्म महिलांना भरून दिले आहे. असे अनेक उपक्रमाच्या माध्यमातून संदीप व ज्योत्स्ना जमदरे समाजसेवा करत असतात. सदर कार्यक्रमात लाडक्या बहिणीने मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ शेकडो महिला घेत आहे. महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करून महिला सक्षमीकरणास बळ दिले आहे. सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले असून आतापर्यंत तब्बल 4500 रुपयांचा लाभ महिलांना मिळाला आहे. सदर कार्यक्रमात महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानले असून ही योजना पुढेही चालू असावी असे वक्तव्य केले. सदर कार्यक्रमास आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. समाजसेवक संदीप जमदरे, ज्योत्स्ना जमदरे तसेच वॉर्ड क्रमांक 19 मधील संतोष तेलंगे, सुरेश दळवी, रमेश जमदरे, गुड्डू रसाळ, विकास गांगुर्डे, सीताराम पार्टे, रियासत खान, बाबू पद्मासुंदरम, छाया कोर व मोठ्या प्रमाणात महिला व नागरिक उपस्थित होते.
मुख्यमंत्री श्री एकनाथजी साहेब यांनी जी योजना सुरू केली आहे, माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना व अन्नपूर्णा योजना, याबद्दल त्यांचे मनापासून आभार आणि ही योजना पुढेही भविष्यात त्यांनी अखंड चालू ठेवावी ही विनंती.
मुख्यमंत्री शिंदे सरांनी जी एक महिलांसाठी योजना चालू केली आहे त्याच्यात आम्ही खूप आनंदी आहोत. यापुढेही अशीच योजना चालू ठेवा ही विनंती.
ते आम्हाला लाडकी बहिणीची योजनाची सुविधा दिला आहे, तर त्याच्यासाठी आम्ही लय आभारी आहे. हे योजना आम्हाला लाईफ टाईम पाहिजे. धन्यवाद.
मी संदीप पांडुरंग जमदरे, वार्ड क्रमांक 19.
बरेच वर्षापासून माझे सामाजिक कार्य हे चालूच आहे. तरी पण शिवसेनेच्या या माध्यमातून, या पक्षातून जे धडाडीचा पक्ष आहे, ह्या माध्यमातून मी आपल्या इथे ह्या वार्डामध्ये महिला असो, गरजू महिला असो, विधवा महिला असो किंवा अजून कुठले समस्या असेल त्यांचे, हे त्यांच्यापर्यंत त्यांचे प्रश्न कसे मार्गी लावा याच्यासाठी कार्य करत असतो. तसेच ह्या वार्डामध्ये गेल्या वर्षी आणि त्याच्या आदल्या वर्षीसुद्धा बरेचसे असे चोऱ्या माऱ्या, घरफोडी वगैरे पण झाले होते. त्याच्यासाठी त्या तिथल्या लोकांच्या याच्यासाठी एक छोटंसं कॅमेरा म्हणून हे बसवलं गेलं, CCTV कॅमेरे वगैरे सर्व त्याचं हे केलं पूर्ण वार्डामध्ये. आणि आपल्या जनतेला, आपल्या वार्डाच्या लोकांना प्रत्येक वर्षी ते लोक वोटिंग करायला जातात, परंतु वोटिंग कार्ड हे कोणाकडेच नसतं. म्हणून त्यासाठी एक वोटिंग कार्डचं एक मी ते इथे माझ्या ऑफिसमध्ये ते चालू करून प्रत्येकांना घरोघरी जवळजवळ 2500 ते वोटिंग कार्ड त्यांना घरपोच केले. तसेच आता हे मुख्यमंत्री लाडकी योजना जे आलेले आहेत त्याचे पण फॉर्म वगैरे भरून ऑनलाईन वगैरे सर्व फॉर्म करून आता आमदार साहेब इथे आलेलेच आहेत. आणि पुढील जे पण काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचे जेही काही पुढचे तहसीलदार मार्फत अजून जे काही योजना असतील तसे आमदार साहेब पूर्ण सर्व माहिती आपल्याला तशी ते देणारच आहेत.